विद्योद्योगाद्वासरान्यापयन्स प्राप्तौन्नत्यं पातकं निर्धनत्वम् अंत्यासन्न श्रीनिदानेन्दिरेश ध्यानोपायो बुद्धिवार्धिसिषेवे. विद्याद्योगात म्हणजे विद्येमध्येच जे प्रयत्न करत आहेत, म्हणजे अध्ययन, अध्यापन इत्यादी करत असल्यामुळे, वासरान अनेक दिवस, यापयन जात असताना, बुद्धिवार्धीही म्हणजे बुद्धिसमुद्र असणाऱ्या सहा व्यंकटनाथाचार्य, प्राप्तौन्नत्यम म्हणजे प्राप्त केले, औन्नत्य म्हणजे अधिक प्राप्त केले, निर्धनत्वम म्हणजे निर्धनता, दारिद्र्य, पातकम पातक, अंत्यासन्न श्रीनिदानेंदिरेश ध्यानोपायः. अंत्यासन्न म्हणजे जवळ असणाऱ्या, श्री म्हणजे संपत्ती, निदान म्हणजे कारण, इंदिरेश म्हणजे नारायण, ध्यानोपाय म्हणजे ध्यान हेच साधन, सिषेवे म्हणजे सेवा केली, इथे अनुभवले असा अर्थ. व्यंकटनाथाचार्य पुन्हा स्वगृही येऊन राहू लागले. निरंतर पाठप्रवचनामध्ये मग्न राहू लागले. सच्छास्त्रांचे अध्ययन व अध्यापन हाच त्यांचा उद्योग होता. हे करता करता त्यांनी पैसे कमवण्याकडे, धन कमवण्याकडे मात्र दुर्लक्ष केले. धन कमवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी बाहेर फिरावे लागेल आणि त्यामध्ये वेळ खर्च होईल आणि हे करत असताना श्रीहरीच्या ध्यानामध्ये कमी येईल, श्रीहरीचे ध्यान मनाप्रमाणे होणार नाही, असा व्यंकटनाथाचार्यांनी विचार केला व कर्माप्रमाणे येणारे पातक, जे पाप आहे, ते दारिद्र्य त्यांनी अनुभवण्याचा निश्चय केला. ज्याप्रमाणे कुंतीदेवी श्रीमद भागवतामध्ये श्रीकृष्णाकडे वारंवार दुःख देण्याची मागणी करते, कारण मनुष्य हा सुख असेल तर श्रीहरीला विसरतो, श्रीकृष्णाला विसरतो. जर त्याला वारंवार दुःख प्राप्त झाले तर तो त्या दुःखाच्या योगे त्या देवाचे ध्यान वारंवार करतो. तसाच निश्चय श्री व्यंकटनाथाचार्यांनी केला. वास्तविक पाहता व्यंकटनाथाचार्यांकडे अगाध पांडित्य होते, प्रकांड पांडित्य होते, अतिशय तपश्चर्या देखील होती. त्यामुळे त्यांनी जर निश्चय केला असता तर त्यांना हा दारिद्र्याचा अनुभव वगळता आला असता. पण हे दारिद्र्य आणि त्यामुळे येणारे दुःख हा श्रीहरीच्या, श्रीनारायणाच्या ध्यानाचा एक चांगला उपाय आहे, चांगले साधन आहे, असे मनाशी करून श्री व्यंकटनाथाचार्यांनी हे दारिद्र्य देखील अनुभवले.